पाटण्याला काय चाललं?
हे बघा मित्रांनो, आम्ही सध्या ऑफिसमध्ये काम चालू आहे. काम करायचं सोडून हा आमचा कलिग, आमचा एम्प्लॉई पिक्चर बघत बसतोय. हे ऑफिसमध्ये बसायचं हे जी हे बघा, हे जी काय म्हणतात त्याला, मला काय म्हणतात बसायचं आहे ना, पोझिशन का पोझिशनच म्हणतात का? बघा बघा कसं बसतं. हे पद्धत आहे का बसायची ऑफिसमध्ये? कसं माणसानं असं प्रोफेशनलिझम दाखवायला पाहिजे कस्टमर लोकांना. बघा हे ते रानात कांदा घेऊन बसतात का जेवायला, तसं बसलेला माणूस आहे.
इथं कुठं रांग लागली का कस्टमरची?
कस्टमर पाहिल्यानंतर काय म्हणेल, काय वाटेल त्याला, माझं सोनं सुरक्षित हातामध्ये असेल नसेल. कोणता पिक्चर पाहतोय स्वप्नील? आहे
जल्लाद.
जल्लाद. तो खुद जल्लाद है, तो खुद सबसे बड़ा जल्लाद है. <laughs> समझा?
इसलिए तो मैं पिक्चर देख रहा हूँ, अनुभव बढ़ाने के लिए.
कोणाचा? मिथुनचा? मिथुनचा आहे का सलमान खानचा?
धर्मेंद्र.
धर्मेंद्र का जल्लाद देख रहा है ये हैवान कहीं का.
तजुर्बा बढ़ाने के लिए मैं पिक्चर देख रहा हूँ.
2025 में ये छोरा देखता है फिल्में 1990 के, हमारे ज़माने की फिल्में देखता है. तू खरं तर टायगर श्रॉफची पिक्चर बघायला पाहिजे स्वप्नील. आहे वरुण धवन, टायगर श्रॉफ, किती भारी भारी पिक्चर काढतात लोकांनी. खूंखार दरिंदा. आमच्या शिमोका मॅडमने चाय मागवले, चाय पिणार मस्त, एक नंबर चाय मागवली आता, गुळाचा चहा. हे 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 माणूस
काढतात बोले फोटो नाही येत.
चांगला चहा नाही, गुळाचा चहा पाहिजे आम्हाला. ते जर गुळाचा चहा नसला,
त्या गुळ संपलाय, कारखाने बंद पडले तर तुम्ही गुळ मागायला आहे.
बदलून आणा आता चहा, बदलून आणा चहा, बदलून आणा.
गुळाचा चहा नसला की बदलून आणावं लागते, सांगतोय आताच. ए बर चहा बर.
चहा जर व्यवस्थित नसेल तर परत आणू आम्ही आमच्या निधीमधून. आमदारांचा निधी आहे ना.
तुमचा निधी किती आहे निधी?
हो. 5 लाख.
5 लाखामध्ये 5 स्टार हॉटेल टाकू आपण.
55,551 रुपये आहे राहिला मग देवेंद्र फडणवीस.
मला जास्त भर स्वप्नील चहा.
चहाच पेत नाही ना कधी.
जास्त म्हणजे काय, मॅनेजर झाला म्हणून जास्त भरायचा का? असं काय लिहून ठेवल्यात का?
आम्रपाली चहा बी करीत नाही घरी.
हा
अरेच बायको चहा बी करीत नाही.
असं साने गुरुजींनी लिहून ठेवल्यात का, मॅनेजर असल्यावर जास्त भरायचं असं काय?
करते ना.
होय.
कसलं हँडसम दिसतंय बाबा महादेव ह्याच्यामध्ये, एक नंबर.
माझ्यासारखं कोणच नाही हँडसम अख्ख्या बसमध्ये नाही, PMT मध्ये.
काय काय शेंडी दिसते मागली.
मॅडम पैसे आवाज येईल का तुम्हाला? म्हणजे परत वहिनी का?
वहिनी का तुम्हाला का रोज का द्या सांगा वहिनी.
आज येणार आहे ना गाडीवर, माहिती आहे त्यांना.
किती छान आहे.
एक नंबर दिसते, एक नंबर. महादेव म्हणजे माझं जिगर आहे, दोस्त आहे.
आपला फोटो दाखवला का नाही त्यांना काढलेला?
कोणाला?
तुमचा आणि माझा.
दाखवावं लागते समजे इकडं बरे बघ की इकडे.
तर
भर भर जास्त भर चहा, जास्त भर.
अरे स्वप्नाने काही विचारला नाही आणि त्याच्यावर केस हे झाल्या.
चहा भर, पिक्चर पुन्हा बघ.
मेन सीन होतो.